हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार चार ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय आणि ईश्वरीन चक्क अर्णवबरोबरचे सगळे संबंध तोडून टाकलेत, मग असं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव ईश्वरीच्या घरी पोहोचतो. तो ईश्वरीच्या आईला म्हणतो की मला ईश्वरीला भेटायचंय. तर ईश्वरी ही झोपलेली असते, पण ईश्वरीला अर्णवचा आवाज येतो आणि अर्णवचा आवाज ऐकून ती बाहेर येते. अर्णवला पाहून ईश्वरी विचारते, सर तुम्ही येथे काय करताय? तर अर्णव म्हणतो, ईश्वरी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, तुझ्या लग्नाबद्दल. तर ईश्वरी म्हणते, सर तुम्ही माझी चेष्टा करताय ना, माझ्या तब्येतीची चौकशी करायला तुम्ही आलाय ना, मला बुखार आला म्हणून. तर अर्णव म्हणतो, ईश्वरी मी खूप सिरियस आहे आणि मला तुला तुझ्या लग्नाबद्दल खूप महत्त्वाचं सांगायचंय. मला माहितीये की तुला धक्का बसेल, पण मी जे काही सांगतोय ते शांतपणे ऐकून घे. हे ऐकून ईश्वरी चांगलीच घाबरते. अर्णव सरांना नेमकं काय सांगायचंय हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे आकाश नम्रताला कॉल करतो आणि म्हणतो की जेव्हापासून अर्णवचा साखरपुडा झालाय तो खूप टेन्शनमध्ये आहे. तर नम्रता म्हणते, ईश्वरी सुद्धा नेहमी टेन्शनमध्ये असते आणि त्यामुळेच ती आजारी पडलीये. आकाश हा नम्रताला सत्य सांगतो की अर्णवचं ईश्वरीवर प्रेम आहे, ईश्वरी त्याला आवडायला लागलीये. तर नम्रता सांगते, मला सुद्धा ईश्वरीबद्दल असंच वाटतं, तिने मला कधी स्पष्ट नाही सांगितलं, परंतु तिलाही अर्णव सर आवडतात असंच मला वाटतं. आता या दोघांचं काय होईल? दोघांचं लग्न त्यांच्या नावडत्या व्यक्तीशी होतंय, मग ते कसं थांबवायचं याचाच विचार हे दोघे करत असतात. तर इकडे अर्णव हा राकेशबद्दल ईश्वरीला सत्य सांगणार, त्याच वेळेस ईश्वरीचे बाबा तेथे येतात आणि अर्णवला आपल्या घरात पाहून त्यांना मोठा धक्काच बसतो आणि ते जोरात ओरडतात, ईश्वरी हा नालायक माणूस आपल्या घरात काय करतोय? अर्णव ईश्वरीच्या बाबांना पाहून आश्चर्यचकित होतो आणि त्याला समजतं की हे ईश्वरीचे बाबा आहेत. सगळेजण हे ईश्वरीच्या बाबांना विचारतात की तुमच्या अंगावर हा चिखल कुणी उडवला, तुमची अशी अवस्था कोणी केली? तर बाबा चिडून म्हणतात, या नालायक माणसाने, या मुजोर माणसाने माझी अवस्था केली आहे. याला कुठेतरी जायची खूप घाई होती, त्यामुळे जोरात गाडी चालवत होता आणि मी रस्त्याने जात असताना याने माझ्या अंगावर हा चिखल उडवला आणि वरतून माझ्याशीच भांडायला लागला. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि ती अर्णवला विचारते, सर तुम्ही माझ्या बाबांशी असं भांडलात का, त्यांचा अपमान केलात का? तर अर्णव हा बाबांना समजवण्याचा प्रयत्न करतो, सर तुम्ही माझं ऐकून घ्या, मला खूप महत्त्वाचं काम होतं आणि आता सुद्धा मी महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठीच आलोय. तर बाबा चिडून म्हणतात, आम्हाला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, तू सगळ्यांशी येथे खोटं बोलतोय, गोड गोड वागतोय, ते मला कळलंय. रस्त्यावर जसा वागत होता ना, माझा अपमान करत होता ना, तोच तुझा खरा चेहरा आहे, तसा वाग ना, तसा बोल ना.
तर सुप्रिया ही बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, अर्णव तसा नाहीये. तर ईश्वरीचे बाबा खूप चिडलेले असतात आणि झालेला सगळा प्रकार सांगतात की हा माझ्याशी कसा वागलाय. त्यामुळे ईश्वरी खूप चिडते आणि अर्णवला विचारते, अर्णव सर, तुम्ही माझ्या बाबांचा अपमान केला का? तुम्ही त्यांच्याशी उद्धटपणे बोललात का? तर अर्णव हा बाबांवर ओरडून म्हणतो, सर तुम्हाला माझं ऐकून घ्यावं लागेल, मी महत्त्वाचं सांगायला आलोय, समोरच्याचं ऐकून घेणं हे तुम्हाला शिकायला हवं. त्यामुळे बाबा चांगले चिडतात. तर ईश्वरी ही अर्णववर ओरडून म्हणते, बस झालं अर्णव सर, तुम्ही माझ्या बाबांशी असं नाही बोलू शकत, तुम्ही आत्ताच्या आत्ता जा इथून, असं म्हणून ती चक्क अर्णवसमोर हात जोडते. अर्णवला खूप वाईट वाटतं आणि तो ईश्वरीच्या घराबाहेर पडतो. तो खूप दुःखी होतो. बाबा त्याच्या तोंडावर जोरात दार लावून घेतात. ईश्वरीही रडू लागते, अर्णवही रडू लागतो. ईश्वरीने आपल्याला घराबाहेर जायला सांगितलं याचा अर्णवला खूप त्रास होतो. तर आपण अर्णव सरांशी असं बोललो याचं ईश्वरीलाही दुःख होतं, दोघेही दुःखी होतात. तर इकडे मामा आपण अंजली आणि राकेशच्या रूममध्ये जे डिव्हाइस लावलंय ते ऐकण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना काहीच ऐकू येत नाही. राकेशला ते डिव्हाइस सापडली की काय अशी भीती त्यांना वाटते. तर इकडे बाबा हे सुप्रियाला जाब विचारतात, त्या माणसामुळेच आपल्याला इंदोर सोडावं लागलं, तरीसुद्धा तुम्ही त्याच्याशी नातेसंबंध ठेवले, त्याच्याशी फोन कॉल्स भेटणं चालू ठेवलं, हे सगळं तू का केलंस? तर सुप्रिया चिडून म्हणते, सोडा ना आता ते सगळं, जुन्या गोष्टी उघडत बसून काय फायदा आहे. तर आत्यासुद्धा म्हणते, मी तुम्हाला आधीच वॉर्निंग दिली होती, ही श्रीमंत माणसं फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या पुढे पुढे करतात, आपल्याशी संबंध ठेवतात, आपण त्यांच्याशी कोणतेही संबंध ठेवायला नको. यावरून सुप्रिया ही आत्यावर चिडून म्हणते की माणसं बदलतात आणि अर्णव आता आधीसारखा राहिलेला नाहीये, त्याच्यामध्ये खूप बदल झालाय, म्हणूनच आम्ही त्याच्याशी बोलत होतो, उगाचच जुन्या गोष्टी उघडत बसू नका. सुप्रिया बाबांना समजवण्याचा प्रयत्न करते की अर्णव खूप चांगला मुलगा आहे, इंदोरला जे काही घडलं आणि आता तो जसं काही वागतोय यामध्ये खूप फरक आहे, तो खूप समजदार आहे, आपण त्याचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, तो काहीतरी महत्त्वाचं सांगणार होता, शांतपणे ऐकून घ्यायला हवं होतं. बाबा चिडून म्हणतात, बस झालं सुप्रिया, माझ्यासमोर त्या माजूर मुलाची उगाचच रखवालदारी करू नको, त्याची स्तुती करू नको, हे तुम्हाला काय सांगतेस? तर ईश्वरी ही बाबांना म्हणते, बाबा तुम्ही आईवर ओरडू नका, ही सगळी माझी चूक आहे, मीच अर्णव सरांशी कोणतीही मैत्री ठेवायला नको होती, परंतु मला पैसे कमवायचे होते म्हणून मी त्यांच्या कंपनीत नोकरी पत्करली, इंदोरमध्ये जे काही घडलं ती सुद्धा माझीच चूक होती. बाबा म्हणतात, स्वतःला दोष देऊ नको. तर ईश्वरी म्हणते, आ तुम्ही आईला दोषी ठरवताय, यामध्ये आईची काहीही चूक नाहीये, मी यानंतर अर्णव सरांशी नाही बोलणार.
तर बाबा चिडून म्हणतात, ईश्वरी जाऊ दे, चुका माणसाकडूनच होतात आणि चुका सुधारतो तो सुद्धा माणूसच असतो. यानंतर त्या मुलाचा फोन उचलायचा नाही, त्याचा नंबर ब्लॉक करायचा, त्याच्याशी भेटणं हे सगळं बंद करायचं. ईश्वरी आणि सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस अर्णव घरी पोहोचतो आणि ईश्वरीला फोन करतो. बाबा विचारतात, त्याचाच फोन आहे ना? ईश्वरी हो म्हणते. बाबा ईश्वरीला फोन कट करायला सांगतात. ईश्वरी फोन कट करते तर अर्णव पुन्हा एकदा फोन लावतो. ईश्वरी पुन्हा फोन कट करते. बाबा चक्क ईश्वरीचा फोन घेऊन तिचा नंबर ब्लॉक करतात आणि सुप्रियालाही म्हणतात की कुणीच अर्णवचा फोन उचलायचा नाही, सगळ्यांनी त्याचे नंबर ब्लॉक करायचे. ईश्वरी खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. तर इकडे अर्णव हा सुद्धा रूममध्ये येतो. ईश्वरी आज आपल्याशी कशी वागली हे सगळं त्याला आठवतं आणि तोही दुःखी होतो. पण त्याच वेळेस राकेश त्याच्यासाठी घेऊन पाणी येतो आणि म्हणतो, पाणी पी, तुला याची खूप गरज आहे. अर्णव त्याच्यापासून तोंड फिरवून घेतो. तर राकेश हा चक्क मामाने लावलेलं डिव्हाइस त्याच्यासमोर ठेवतो आणि म्हणतो, तुम्हाला मामा भाच्याला कधी समजणार की मी काही साधासुद्धा माणूस नाहीये, मी खूप पोहोचलेला आहे आणि तू जेव्हा माझ्या रूममध्ये डिव्हाइस लावत होता ना तेव्हा मी काय करत होतो पहा, असं म्हणून तो चक्क ईश्वरीच्या घराबाहेरचं C C T V footage त्याला दाखवतो, जेथे अर्णव हा ईश्वरीच्या घरी गेलेला असतो. राकेश म्हणतो, पाहिलंस का माझे हात कुठपर्यंत पोहोचलेत, त्यामुळे जे चाललंय ना तसंच चालू दे आणि ईश्वरीला काहीही सांगण्याचा समजवण्याचा प्रयत्न करू नकोस, मी कोण आहे हे तुला अजून कळलेलं नाहीये. हे ऐकून अर्णव खूप चिडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मामा ईश्वरीला कॉल करेल तेव्हा ईश्वरी चिडून म्हणेल, तुम्ही जर अर्णव सरांबद्दल बोलणार असाल, त्यांना कॉल देणार असाल तर देऊ नका, त्यांना बोलण्याची त्यांना भेटण्याची माझी इच्छा राहिलेली नाहीये, आणि ती चक्क फोन कट करेल. त्यामुळे अर्णवला मोठा धक्काच बसेल. तर राकेश हा एका मुलीला पैसे देऊन ईश्वरीच्या बाबांना फोन करायला सांगणार की ईश्वरी ही अर्णवला भेटलीये, त्यामुळे बाबा चांगलेच चिडतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्व.